फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार दीपक चव्हाण यांचा पराभव करत महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सचिन पाटील यांचा 17,046 मतांनी विजयी झाला आहे. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर व संपूर्ण राजगटाला माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गटाने जोरदार धक्का दिला आहे. अजितदादा व रणजितदादा यांच्या नेतृत्वाला फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील जनतेने स्वीकारला आहे. फलटण शहरातून विजयी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आवर्जून मानखटाव विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवार जयकुमार गोरे हे फलटण येथील सचिन पाटील यांच्या विजयी मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले.
फलटण शहरातील सोने चांदी खरेदी करण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच अशोक गांधी ग्रुप यांचे अशोक ज्वेलर्स अँड सन्स. आमचा पत्ता अहिल्यादेवी चौक, फलटण. आमच्या इतर शाखा: अशोक ज्वेलर्स, महावीर स्तंभाजवळ, मुधोजी हायस्कूल गेट नंबर 3 समोर, फलटण. रत्न ज्वेलर्स, उघडा मारुती मंदिराजवळ, रविवार पेठ, फलटण.